नक्षल्यांच्या सुरक्षित मार्गावर पोलिसांचा पहारा. बिनागुंडा येथे नव्या पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन. एकेकाळी नक्षल्यांच्या बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या भामरागड तालुक्यातील बिनागुंडा येथे गडचिरोली पोलिसांनी स्थापन केलेल्या नव्या पोलीस मदत केंद्राचे उद्घाटन आज मोठ्या दिमाखात पार पडले. हे उद्घाटन नक्षल विरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अंकित गोयल, निलोत्पल, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे कमांडंट शंभू कुंभार, अपर पोलीस अधीक्षक एम रमेश, कार्तिक मधिरा, गोकुलराज, उपविभागीय पोलीस अधिकारी अमर मोहिते यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बिनागुंडा हे ठिकाण छत्तीसगड राज्याच्या सीमेपासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर असून मूलभूत सुविधांचा अभाव असलेला हा परिसर पूर्वी नक्षलांच्या सुरक्षित मार्ग मानला जात होता. याच भागातून छत्तीसगडमध्ये नक्षल्यांची हालचाल होत असल्याची माहिती होती. मात्र नव्या पोलीस मदत केंद्रामुळे आता नक्षल्यांच्या हालचालींना मोठा आळा बसणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. उद्घाटन प्रसंगी आयोजित जनजागरण मेळाव्यात स्थानिक महिला पुरुषांना कपडे, शेती व दैनंदिन वापराचे साहित्य तसेच विद्यार्थ्यांना शालेय व क्रीडा साहित्याचे वाटप करण्यात आले. यामुळे पोलीस जनता संबंध अधिक दृढ होण्यास मदत झाली. विशेष म्हणजे मागील 2 वर्षात गडचिरोली पोलिसांनी गर्देवाडा, वांगेतुरी, नेलगुंडा, कवंडे, फुलनार, तुमरकोठी आदी अतिसंवेदनशील भागात पोलीस मदत केंद्रे उभारली आहेत. छत्तीसगडच्या सीमावर्ती बिनागुंडा येथे उभारलेले हे 10वे पोलीस मदत केंद्र असून नक्षलविरोधी लढ्यातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. Bureau NEWS7 MARATHI, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.